हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम तुम्हाला पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर शुभ सकाळ सर्वांना. स सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली होती आणि या ठिकाणी आईच्या नवीन घरामध्ये अंगणामध्ये मी रांगोळी काढत होती. तर नवीन घरातच या यावर्षी आम्ही गुढी उभारणार आहोत. घराचं बांधकाम हे आता म्हणजे थोडंफारच अपूर्ण राहिलेलं आहे. तर या ठिकाणी ना नवीन घराच्या जे उंबरठ्यालाच आई इथं ले हळदीचं लेपन करते आणि या ठिकाणीच उंबरठ्याजवळ म्हणजे दरवाजाजवळच गुढीही आम्ही उभारणार आहोत आणि तिची या ठिकाणीच पूजा करणार आहोत. जुन्या घरात गुढी लावण्यापेक्षा म्हटलं नवीनच घरात नवीन वर्षाची काहीतरी सुरुवात छान अशी करूयात, पूजा देखील होईल नवी नवीन घराची. तर आम्ही पूजा वगैरे करून घेतली आणि आज तुमच्यासोबत मी पुरणपोळीचा पूर्ण प पैकी म्हणजे पूर्ण जो स्वयंपाक असतो सणाचा गुढीपाडव्याचा तो पूर्णपणे मी शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर कढईवरची पुरणपोळी आज बनवली जाणार आहे. तर या ठिकाणी स्टेप बाय स्टेप मी सगळ्या रेसिपीचे स्टेप तुम्हाला सांगितलेले आहे. कटाची आमटी असो किंवा पुरणपोळी असो, सगळ्या गोष्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी या ठिकाणी दाखवलेले आहेत. तर या ठिकाणी ना सर्वप्रथम म्हणजे पुरणपोळी पोळीसाठी लागणारं कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यासाठी ताटामध्ये मीठ घातलं, हळद घातली आणि पाणी घालून ते मीठ सगळं विरघळून घेतलं, जेणेकरून कणकेला ते सगळीकडे लागलं जाईल मीठ. तर आता पीठ घालून थोडं थोडं पाणी टाकून सैल असं या ठिकाणी पीठ म आई मळून घेते. तर छान असं आता पुरणपोळीसाठी लागणारं कणिक देखील मळलं गेलेलं आहे. तर आता एका पातेल्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे खाली आणि त्याच्यामध्ये हे कणिक ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ताटामध्ये देखील थोडं खाली थोडं पाणी लावून वरून काहीतरी भांडं झाकून झाकून देऊ शकतात. तर आता या ठिकाणी ना एका पातेलीमध्ये थोडं पाणी सगळीकडे पसरून घेतलं आणि ते कणिक याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून ते ड्राय होणार नाही आणि पुरणपोळी आपली व्यवस्थित अशी लाटता येईल. तर आता या ठिकाणी पीठ देखील आता सेट होतं आहे वीस ते पंचवीस मिनिटांसाठी. तोपर्यंत कटाची आमटी बनवून घ्यायची. तर मसाला आधी भाजून घेतलेला होता. तर या ठिकाणी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि सुकं खोबऱ्याचे किस भाजून घेतलेला आहे. गरम मसाला, लाल तिखट मसाला, कांदे भाजून घेतलेले आहे लांब स्लाईस करून आणि अद्रक घेतलेला आहे अर्धा इंच. तर हे सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला छान असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे.
तर आता या ठिकाणी ना वाटण वगैरे झालेलं होतं, डाळ देखील शिजवली गेलेली होती. डाळाचे जे जे एक्स्ट्राचं पाणी निघालेलं होतं त्याचीच तेच पाणी कटाची आमटी बनवण्यासाठी यूज करणार आहोत. तोपर्यंत दुसरीकडे तुम्ही बघू शकता की कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ता तांदूळ दुसरीकडे मम्मी ही छ स्वच्छ असे धुवून घेते, वॉश करून घेते भात बनवण्यासाठी. भात शिजेल तोपर्यंत दुसरीकडे कटाची आमटी देखील तयार होईल. तर आता या ठिकाणी भात देखील आता शिजायला म्हणजे तांदूळ शिजायला टाकलेले होते. आता या ठिकाणी ता डाळीचे जे एक्स्ट्राचे पाणी निघालेलं होतं ते आता कटाची आमटी बनवण्यासाठी यूज करणार आहोत. तर आता गॅसवर कढई ग गरम करायला ठेवतोय. तर कढई आपल्याला छान अशी गरम झाल्यावर त्याच्यामध्ये तेल ॲड करायचे. तीन ते चार पळ्या याच्यामध्ये आई तेल ॲड करते. तर तेल छान असं गरम झाल्यावर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे मसाल्याचं ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आता तेल गरम झाल्यावर कढईमध्ये आपल्याला जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते ते ॲड करायचं आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की वाटणला छान असं तेल सुटतं आहे. अजिबात देखील कटाची आमटी बनवण्यासाठी वाट वाटण भाजायची किंवा तेलामध्ये फ्राय करायची घाई करायची नाही. छान असं त्याला तेल स सुटलं तर ते वा म्हणजे आमटीची देखील टेस्टही खूप छान लागत असते. तर छान असं मसाल्यांना तेल सुटलेलं होतं आणि या ठिकाणी जे डाळीचं पाणी होतं ते मसाल्यांमध्ये ॲड केलेलं आहे. तर रशीची म्हणजे किंवा या कटाची आमटीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर ही जी कटाची आमटी असते जास्त पातळ देखील नाही राहत आणि जास्त घट्ट देखील नाही राहत राहत त्यामुळे आपल्याला अशी व्यवस्थितच त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर या ठिकाणी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला पाच ते सात मिनटासाठी लो टू मीडियम फ्लेम फ्लेमवर छान अशी दणकून उकळी काढून घ्यायची आहे. तर आता बारीक चि चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तर या ठिकाणी कोथिंबीर देखील स्वच्छ धुवून घेतलेली घेतलेली आहे आणि तिला आता कट करून आपल्याला क आमटीमध्ये ॲड करायची आहे. तर अशा पद्धतीने जर का आपण ही कटाची आमटी बनवली ना तर चवीला खूपच टेस्टी लागते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने ही बनवून बघा, कारण प्रत्येक भागामध्ये वेगळे वेगळ्या पद्धतीने ही कटाची आमटी बनवली जाते. तर या ठिकाणी आम्ही खानदेशी पद्धतीने ही कटाची आमटी बनवतो आहे. तर या ठिकाणी ना कोथिंबीर देखील टाकली गेलेली आहे. तर छान अशी आता उकळी येऊ द्यायची एक आपल्याला आमटीला. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की छान अशी उकळी आलेली आहे आणि तरी देखील खूपच सुंदर आलेली आहे. तर चवीला खूपच अप्रतिम लागते ही आमटी. नक्की एकदा तुम्ही देखील बनवून बघा.
तर ना आता या ठिकाणी भात देखील शिजलेला होता. तर पुरणाचीच तयारी करून घेणार आहोत. तर पुरणमध्ये जी डाळ शिजवून घेतलेली होती तिच्यामध्ये गूळ ॲड केलेला होता आणि तेच जे पुरण होतं ते कढईमध्ये छान असं आटवून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी पुरण आटल्यानंतर पुरणपोळीचीच आता तयारी करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की आपल्याला पुरण जे आहे ते जास्त पातळ ठेवायचं नाही आहे. तर या ठिकाणी प आई लगेच प जे पुरणपोळी आहे ते बनवायला आईने सुरुवात केलेली होती. तर या ठिकाणी ना आम्ही अशा पद्धतीने म्हणजे जी आपली मोठी परात असते किंवा पोळपाट असेल तुमच्याकडे मोठ्या साईजचं त्याला असा रुमाल बांधा किंवा जो मोठा कापड असेल तुमच्याकडे तो बांधा आणि जे आपण जे पिठाचे कणी जे कणिक मळून घेतलेलं ते घेतलेलं होतं त्याचे दोन असे गोळे तयार करायचे आणि ते सगळं आपल्याला आधीच दोन गोळे ते असंच त्याचे छोटे छोटे चपात्या आपल्याला लाटून घ्यायच्या असतात आणि त्याच्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा असतो. तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असणार की मा आई कशा प्रकारे करते. तर या ठिकाणी ना असा मोठा पुरणेचा गोड पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. तर सगळीकडे पुरण हे छान असं पसरलं जायला पाहिजे, त्यामुळे पुरण जे जेवढं जास्त असेल पुरणपोळीमध्ये तेवढीच तिला टेस्ट देखील खूप छान लागत असते. तर या ठिकाणी ना आता जे बाजरीचं पीठ लागतं आहे पुरणपोळी लाटण्यासाठी, त्यामुळे म्हणजे कुठेच ती चिकटत नसते खाली क कापडाला देखील आणि व्यवस्थित अशी लाटली जाते, सरसरीत अशी ती पुरणपोळी लाटली जात असते, त्यामुळे बाजरीच्या पिठाचा यूज करायचा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की कढईवरच पुरणपोळी केली जाते आहे केली जाते, कारण भरपूर वेळा काय होतं ना शहरामध्ये म्हणजे खापर अवेलेबल नाही राहत, त्यामुळे कढईवरची पुरणपोळी तुम्ही नक्कीच अशा प्रकारे बनवू शकता. तर या ठिकाणी अशा पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या बनवल्या जात आहेत आणि जी पुरणपोळी बनवल्यानंतर तिचे आजूबाजूचे जे काठ असतात थोडे कडक असतात, त्यामुळे ते आम्ही काढून घेत असतो आणि ते जो आतला भाग असतो तोच खायला खूप अप्रतिम लागतो. तर अशा पद्धतीने घडी करून लगेच पुरणपोळी देखील आई अशी ठेवून देते. तर घडी देखील खूपच सुंदर अशा पुरणपोळीच्या घातलेल्या आहेत. तर तुम्ही देखील नक्कीच अशा प्रकारे घरच्या घरी म्हणजे अशी पुरणपोळी बनवून बघा, कारण भरपूर वेळा खेडेगावामध्ये जे राहतात त्यांच्या त्यांच्याकडे तर खापर वगैरे अवेलेबल राहतच, जे शहरामध्ये राहतात त्यांच्याकडे अशा प्रकारच्या वस्तू अवेलेबल नसतात आणि ते चु चुलीवर म्हणजे गॅसवर ठेवता देखील येत नाही, तर कढईवर आपण अशी पुरणपोळी बनवू शकतो. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. बाय, भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.